OS news, प्रवाह सत्याचा.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट अशा जयघोषात हजारो भाविकांच्या उपस्थितीत शिर्डी येथील आवसाई खंडोबा मंदिरात वार्षिक चंपाषष्ठी उत्सव पार पडलाय. उत्सवाच्या मुख्य दिनी शिर्डीसह पंचक्रोशीतील भाविक तसेच देशविदेशातील हजारो साई भक्त आणि खंडोबा भक्तांची मांदियाळी पाहावयास मिळाली. तर या उत्सवात वांगेसटी म्हणून प्रचलित असलेल्या मुख्य दिवशी भाविकांनी श्रींच्या चरणी नतमस्तक होत वांगी भरता महाप्रसादाचा लाभ घेतलाय. रात्रभर चाललेल्या धार्मिक कार्यक्रमात देवाचं जागरण आणि श्री खंडोबा महाराज अग्निकुंडातून प्रवेश करण्याचा कार्यक्रम पार पडलाय. प्रथेप्रमाणे मार्तंड म्हाळसापती महाराज यांचे पंतू दीपक मनोहर नागरे यांनी अग्निकुंडातून प्रवेश केला आणि त्यानंतर देशासह परदेशीय भाविकांनीही या अग्निकुंडातून प्रवेश केलाय. साधारणतः 160 वर्षापूर्वीची परंपरा शिर्डीतील साई परमभक्त नागरे परिवार ही खंडोबा मंदिर व येथील परंपरा जोपासत असून यात चंपाषष्ठी उत्सव हा महत्त्वाचा उत्सव असून यावर्षीही तो मोठ्या उत्साहात साजरा होत असल्याचे यावेळी खंडोबा भाविकांनी सांगितलंय. हा वार्षिक चंपाषष्ठी महोत्सव यशस्वी पार पाडण्यासाठी आवसाई खंडोबा देवस्थानचे अध्यक्ष संदीप मनोहर नागरे, उपाध्यक्ष अजय नागरे, दीपक नागरे, निलेश नागरे, अशोक नागरे, श्रीकांत नागरे तसेच नागरे परिवार आणि खंडोबा देवस्थानच्या कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतलेत.
आणि साईबाबांच्या आशीर्वादाने या खंडोबा मंदिराची जी ओळख आहे, तर आवोसाई हे जे बाबांना म्हाळसापतीने म्हटलं तर ही ती जागा. आणि बाबांच्या प्रथम आगमनानंतर त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही जी खंडोबा मंदिराची जागा आहे, यामध्ये प्रामुख्याने साईबाबांचा वास्तव तर आहेच, खंडोबा महाराजांच्या सेवेमध्ये असणारे म्हाळसापती, आता त्यांचे पंतू नातू सगळेच या ठिकाणी मोठ्या आनंदाने मोठ्या उत्साहाने हा खंडोबाच्या चंपाषष्ठीचा कार्यक्रम उत्साहात पार पडत असतात. त्यामध्ये प्रामुख्याने मला सांगायला आनंद वाटेल की हे कुटुंब जे आहे ही सेवा करत असताना या वर्षभरात येणाऱ्या सर्व पालख्या मनोभावे या ठिकाणी खंडोबा मंदिरात येतात. त्यांची पूजा अर्चा, त्यांची सेवा देखील हे सर्व आमचे नागरे परिवार, नागरे पाटील परिवार करत असतात. आणि म्हणून या चंपाषष्ठीच्या निमित्ताने शिर्डी ग्रामस्थ असतील, पंचक्रोशील साईभक्त असतील किंवा येणारे सर्व भाविक असतील, साईभक्त असतील, तर प्रथम आपण साईचरित्रात देखील बघितलं आहे की सर्व लोक एकदा खंडोबा महाराजांचे दर्शन घेतात आणि मग साईबाबांच्या मंदिरात दर्शन जातात. ती साधारणतः 160 वर्षापूर्वीची परंपरा आज तागायत म्हाळसापती असताना देखील त्यांच्यानंतर सातत्याने मध्यंतरी आदरणीय नागरे सर आम्हाला गुरु होते, शिक्षक होते, त्यांनी ही परंपरा एक चांगल्या मोठ्या आदराने जोपासली. आनंदाने सर्व साईभक्तांना या ठिकाणी ते लाभ देतात. यामध्ये प्रामुख्याने शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने नागरे कुटुंबाचा सत्कार आपण या ठिकाणी केला पाहिजे की या सर्व सोहळ्यामध्ये तन मन धनाने त्यांचं योगदान या ठिकाणी असतं. आणि म्हणून चंपाषष्ठीच्या निमित्ताने मी त्यांच्या कुटुंबांना शुभेच्छा देत असताना सर्व साईभक्तांना, खंडोबा महाराज सर्व सेवेकरांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. ओम साईराम, ओम साईराम.
चंपाष्टमीच्या सर्व शिर्डीतील नागरिकांना व साई भक्तांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर आजचा दिवस म्हणजे सज्जन शक्तीने दुर्जन शक्तीवर मिळवलेला विजय म्हणजे चंपाष्टमी. आणि या चंपाष्टमी निमित्त शिर्डी शहरामध्ये अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी ही चंपाष्टमी साजरी होत आहे. त्याचं कारणही तसं आहे, कारण की ज्या खंडोबा मंदिरामध्ये साईबाबांचं पहिल्यांदा आगमन झालं आणि साईबाबांना आवो साई या नावाने संबोधलं गेलं, असं या ठिकाणचं हे ठिकाण म्हणजे खंडोबा मंदिर. या खंडोबा मंदिरामध्ये आम्ही सर्वजण हा उत्सव या ठिकाणी साजरा करतो. आज हजारोच्या संख्येने सर्व शिर्डी ग्रामस्थ आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देश विदेशातून आलेले सर्व साईभक्त जे पायी चालत येतात, आपल्या पालखीचं सर्वप्रथम दर्शन जे आहे ते खंडोबाच्या मंदिरामध्ये या ठिकाणी घेतात आणि त्यानंतर या ठिकाणी ते साईंच्या मंदिरामध्ये जात असतात.
या चंपाष्टमीचं खूप मोठं महत्व आहे. जसं मी सांगितलं की सज्जन शक्तीचा दुर्जन शक्तीवर या ठिकाणी विजय म्हणजे चंपाष्टमी. तर खंडोबा महाराजांना आम्ही हीच प्रार्थना करतो की आजच्या युगामध्ये देखील दुर्जन शक्तीचा प्रादुर्भाव वाढत आहे, परंतु त्याचबरोबर सज्जन शक्तीचाही या ठिकाणी प्रभाव वाढवू देत आणि या ठिकाणी सज्जन शक्तीचा हा नेहमीच विजय होऊ देत, अशीच प्रार्थना आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आजच्या या दिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी नागरे कुटुंबियांनी खूप चांगलं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. स्थानिकांबरोबर सर्व साई भक्तांचं व्यवस्थित दर्शनाचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. सर्वांना प्रसादाची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि खंडोबा देवस्थाननी, नागरे परिवारांनी जी या ठिकाणी सर्व व्यवस्था केली आहे, मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि यापुढे देखील त्यांच्याकडून अशीच सेवा करत राहू अशी देखील या ठिकाणी मी त्यांना खंडोबाच्या प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ओम साईराम, जय मल्हार. आज या ठिकाणी श्री चंपाषष्ठी महोत्सवाच्या सांगतेचा दिवस होता. तर आज पहाटे 3:30 वाजता होमाचा कार्यक्रम सुरू झाला होता व आज अत्यंत भक्तिमय वातावरणात हा उत्सव संपन्न झालेला आहे व कोणत्याही प्रकारचे विघ्न श्री साईबाबांनी व खंडोबा महाराजांनी कोणत्याही भक्तावर येऊ दिलेले नाही. तर मी प्रथमतः खंडोबांचे ऋणी राहील की आजपर्यंत माझ्या वय आज 45 वर्ष आहे. मी 45 वर्षापासून, त्याच्या अगोदरपासून हा त्योहार इथं चंपाषष्ठीत होत असतो. आभारी राहील व असेच आम्हाला या कार्यक्रमाप्रसंगी आपले सहकार्य लाभो हीच मी खंडोबाच्या प्रार्थना करेल व असेच हे कार्यक्रम निरंतर निर्विघ्नपणे पडत राहो अशी मी या ट्रस्टच्या वतीने खंडोबाच्या चरणी प्रार्थना करतो व म्हाळसापती चिमणाजी नागरे परिवाराच्या वतीने सर्व शिर्डी ग्रामस्थ, सर्व भाविक भक्त यांना मी ज्या केलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद देतो. ओम साईराम, जय मल्हार.